गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला ट्रकची धडक, गणेश भक्ताचा मृत्यू. पुणे बेंगलोर महामार्गावर इटकरे फाट्यानजीक अपघात, 10 ते 12 जण जखमी. गणेश विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅक्टरला ट्रकने पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात अल्ताफ सिकंदर मुल्ला, वय 40, राहणार येडे निपाणी, तालुका वाळवा या गणेश भक्ताचा जागेवरच मृत्यू झाला, तर 10 ते 12 जण जखमी झाले आहेत. हा अपघात रविवारी रात्री 12:30 वाजता पुणे बेंगलोर महामार्गावर इटकरे फाट्यानजीक झाला. अपघातानंतर ट्रक चालकाने पलायन केले. या घटनेमुळे येडे निपाणी गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत घटनास्थळ आणि कुरळ पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी. येडे निपाणी येथील क्रांतीवीर गणेश मंडळाचे कार्यकर्ते गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी कणेगाव येथील वारणा नदीकडे निघाले होते. महामार्गावरून ट्रॅक्टर जात असताना येलूर ते इटकरे गावादरम्यान पाठीमागून आलेल्या भरधाव वेगातील ट्रकने ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यामुळे ट्रॅक्टरमधील अल्ताफ हे रस्त्यावर पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. ट्रॉलीतील 10 ते 12 जण जखमी झाले आहेत. जखमींच्यावर इस्लामपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची नोंद कुरळ पोलीस ठाण्यात झाली आहे.